मित्रांनो, मी लेखिका संगीता कोळपे मराठी कथा सार या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे मी आज तुमच्यासाठी खूप छान आणि सुंदर असा एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे, तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. चला मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या आपल्या या नवीन व्हिडिओला. तर आपला व्हिडिओ आजचा असा आहे की एक आई-वडिलांनी लग्न करून दिल्यानंतर आपलं जीवन कसं असतं आणि ज्यावेळेस आपण एखाद्या छपरी पोराबरोबर लग्न पळून जाऊन लग्न केलं त्याचं जीवन कसं असतं. कारण मी दोन्हींवरती अभ्यास केला की ज्यावेळेस आपल्या आजूबाजूला प्रत्येकाच्याच आजूबाजूला ही घटना होत असते आणि प्रत्येकासोबत म्हणजे आता सपोज आपल्या आईवडिलांनी आपलं लग्न करून दिलं म्हणजे आपली जरी उद्या काही झालं प्रॉब्लेम्स तरी मोठे माणसं सॉल्व करण्यासाठी असतात. पण ज्यावेळेस तुम्ही छपरी पोरांसोबत लग्न करणार ना मुलं मुली, तर मग त्यांचं आयुष्य कसं असतं ना, तर ते अनुभवण्याच्याही पलीकडे असतं. त्याचा अभ्यास आपण करूच शकत नाही, एवढा अवघड असतो की समजायचं जीवन 100% बर्बाद झालं. तर हाच विषय आहे मित्रांनो. तर बघा, पहिला पाठ मी तुम्हाला सांगते, ज्या वेळेस आपल्याला आपले आई वडील आपलं लग्न ठरवतात त्यावेळेस ती काय करतात, त्याचं जेव्हा आता सपोज मुलगा असेल, मुलगा बघायला आला, त्याचं घर बघतील, त्याची नोकरी बघतील, त्याचं लक्षण बघतील, तोच चालचलन बघतील, त्याच्या घरातले आईवडील कसे आहेत, त्याची फॅमिली कशी आहे, त्याचं घरदार कसं आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपले आईवडील आपल्याला बघून देतात. दुसरी गोष्ट अशी की ज्यावेळेस मुली पण आपण पाहतो ना, तर त्यावेळेस ती त्या मुलीचं शिक्षण काय आहे, ती उद्या नोकरी करेल नाही करेल, तिला जेवण येतं नाही येतं, ती आपल्या आईवडिलांना सांभाळून घेईल नाही घेईल, ह्या सगळ्या गोष्टीचा ते मुलाकडची विचार करतात, मुलीकडची विचार करतात. ठीक आहे, तिथं जर आपल्याला पटलं तर तिथं आपण पुढे जातो. पण इकडे काय छपरी पोरापुरींचं काय, तिकडे कोण पुढे जाते, तर त्यांच्या मनानेच जात असतात. ज्या वेळेस आपल्या आईवडिलांनी करून दिलं ना, तर त्यावेळेस आपलं जीवन खूप आनंदी असतं, सुखी असतं. कारण जी मुलंही आईवडील चांगले बघून देतात, मुलगा आणि मुलगीही आईवडील चांगले बघून देतात, त्याच्यामुळे तिथे कुठेतरी जवळजवळ 99% शेवट माणसाचा होत असतो. पण इकडे मात्र जवळजवळ 50% शेवट होणं मुश्किल होऊन जातं. तर मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी आहे आपल्या लक्षात घेण्याजोग्या. तर जीवन ही एकदाच आहे, परत परत नाही. मग ते आपण कसं जगायला पाहिजे, ते आपण कसं ठरवायला पाहिजे, स्वतःचे निर्णय स्वतः कसे घ्यायला पाहिजे, त्याच्यामध्ये आपल्या जीवनामध्ये वेगवेगळा बदल कसा घडला पाहिजे, तर या सगळ्या गोष्टी आहेत मित्रांनो. तर याच्याकडे लक्ष देणं हे खूप गरजेचं आहे, ही काळाची गरज झाली. ठीक आहे, आपण लहान होतो, आपल्याला जन्म दिला, लहान झालो, मोठे झालो, आपण शिकलो, आपल्या आईवडिलांनी आतापर्यंत आपल्याला शिकवलं, खूप काय आपल्या आईवडिलांनी केलं, दिवस रात्र ऊन वारा पाऊस काहीही बघितलेलं नाही, फक्त आणि फक्त आपल्यासाठी. मग कुठेतरी त्यांचं मन दुखवून काय मिळणार आहे? एका छोट्याशा गोष्टीसाठी, एका क्षणिक सुखासाठी, एवढ्याशा प्रेमासाठी. ते एवढं प्रेम नसतं, ते फक्त एवढंसंच असतं. ज्यावेळेस आईवडील करतात ना, करून देतात ना, ते एवढं प्रेम असतं आबाळा एवढं. ज्यावेळेस आपण स्वतः करतो ना, ते एवढंसंच असतं, त्याच्यामध्ये काहीच मजा नसते, रस नसतं, काही नसतं, आयुष्यभर भांडणच असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहे मित्रांनो. जर आपण ज्यावेळेस आपल्या आई-वडिलांच्या म्हणण्यानुसार जर आपण पुढे जात असेल तर आपल्याला आयुष्य खूप सुखात जातं. नवरा चांगला मिळतो, बायको चांगली मिळते, मुलं होतात, संसार सुखाचा होतो. पण आता जर छपरी मुलांचंच घ्यायचं म्हटलं तर त्या मुलींनी फक्त त्याला बघितलेलंच असतं. सगळ्यात प्रथम तर ती मॅसेजवरतीच त्याला बघत असते, मॅसेजवरती चॅट करत असते. आता मला सांगा, माणसाचं वर्ण आज एवढे सॉफ्टवेअर आले ते, एवढे मोबाईल हायफाय आले ते, तर मला सांगा जो आपला कलर आहे फोटोमध्ये ओरिजिनल कलर दिसतो का कधी सांगा बरं? किती चेंजेस करता येतात. जे तुम्ही एडिटिंग करून तुम्ही फोटो स्वतःचे चेंजेस करू शकता, तुम्ही बॅकग्राऊंड लावू शकता. आणि तुम्ही घरात बसत असाल, घरातून फोटो काढला तर तिथे नदीचा किनारा दाखवला होता. एवढे एडिटिंगचे सॉफ्टवेअर आलेत. मग आपण ह्यांच्या बिना कामावरती विश्वास कसा करायचा, ह्या मुलांवरती विश्वास कसा करायचा? का मुलं मुली एकमेकांवरती विश्वास ठेवतात? कुठलीही गोष्ट न बघता त्यांनी फक्त मॅसेजवरती बघितलं, फेसबुक इन्स्टाच्या फोटोवरती बघितलं, ठीक आहे. पुढे जाताना हळूहळू ते कुठेतरी समोर येऊन भेटले. समोर येऊन भेटल्याच्या नंतर ते तर त्यांचा अगोदरच त्यांचं प्रेम होऊन गेलेलं. मग ते नकटा असू, वकटा असू, काळा असू, बेंद्रा असू, कसाही असू, तो पटणार म्हणजे पटणार. तर ह्या सगळ्या गोष्टी आहे. तर ह्या कुठेतरी मला वाटतंय की आपण थांबवावं. आपण म्हणजे जे काय आई वडिलांनी नाही, जे मुलं मुली आजचे आहेत त्यांनी कुठेतरी थांबवावं आणि त्यांनी थांबवून मग कुठेतरी आपल्या आई वडिलांच्या म्हणण्यानुसार लग्न करावं. आणि मग त्या विशेष म्हणजे मुलींना माझं जास्त सांगणं आहे की आई वडील जेव्हा बघून देतात ना, तेव्हा खूप सारे आपले त्यांना असं वाटतं की जेव्हा तळ हाताच्या फोडाप्रमाणे आपण आपल्या मुलींना मुलांना सांभाळलेलं असतं आणि ती कोणाला तरी हातात कोणाच्या तरी द्यायची असते, ती कन्या असते, नशीबवाल्यांनाच मिळते, ती दान करायला मिळते. कन्या ही दान करतात. जे आई वडील स्वतःची कन्या दान करतात ते खूप नशिबान असतात, त्यांना खूप पुण्य मिळतं.
तर ह्या सगळ्या गोष्टी आहे. मग मैत्रिणींनो, आपण असं का करायचं, अशा मुलांसोबत लग्न का करायचं, आपल्याला काय सुख भेटतं? आयुष्यभर दुःखच असतं. लई तर लई तुम्ही लग्न केल्याच्या नंतर 15 दिवस, 1 महिना, 6 महिने तुम्ही सुखी राहसाल. 6 महिन्याच्या नंतर बघा पुढे काय होतंय ते. तर माझी तुम्हाला एकच विनंती आहे, आपल्या आईवडिलांना कुठेतरी मोठ्या नावाचा कुठेतरी चांगला झेंडा लावा. त्यावेळेस बघा बाप कसाही असो, बेवडा असो, दारुड्या केवडा असो, कसाही असो, त्याला मात्र आपल्या मुलाचा मुलीचा अभिमान वाटतो म्हणजे वाटतो. पण असं केल्यानंतर सांगा काय होईल? काही तर असे धक्क्यापायी आई वडील निघून जातात, आमच्या मुलांनी असं केलं, आमच्या मुलांनी ऐकलं नाही. मला असं वाटतं प्रत्येक मुला मुलींनी ऐकावं, प्रत्येक मुला मुलींनी आपल्या आईवडिलांकडे लक्ष द्यावं आणि आपले आईवडील काय चुकतात ते, काय आपल्याला चुकीचं सांगतात ते, काय बरोबर आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात आल्या पाहिजे. आपल्याला कळलं पाहिजे स्वतःचं जीवन कसं असतं, कसं जगलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी येतात त्याच्यामध्ये. पण आजकाल काय होतं माहिती आहे का, कसली प्रेमाची भुरळ पडलेली असते ना, ती सांगायलाच नको. भेटला ना की मग बोललं, रात्रीच्या 12-12 वाजेपर्यंत चॅटिंग, आणि रात्रीच्या 12 वाजेपर्यंत अभ्यास करा ना, डॉक्टरला आणि लॉयरला पहिला नंबर येईल तुमचा 12 वाजेपर्यंत अभ्यास केला तर. मग ही चॅटिंग कशाला पाहिजे? सकाळी उठून पहाटे 4-5 वाजल्यापासूनच जेवला का, झोपला का, बसला का, उठला का, झोप आली का नाही आली का, ह्या सगळ्या गोष्टी असतात मित्र आणि मैत्रिणींनो. तर ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी थांबवाव्यात आणि आपण कुठेतरी चांगल्या हेतूने कुठेतरी चांगलं काम केलं पाहिजे, चांगलं पुढे गेलं पाहिजे. चांगलं जसं जसं आपण पुढे जात असतो तसं तसं आपल्याला काहीतरी नवीन नवीन आपल्याला शिकायला मिळत असतं आणि आपलं आयुष्य खूप सुंदर बनतं. खूप सारा पैसा कमवा, मोठी गाडी घ्या, मोठं घर घ्या आणि खूप छान असं प्रेम करा आणि सुखाने संसार करा. फिरायला जा, निसर्गरम्य वातावरण, छान असं गार्डन, छान फुलं, छान असं चौपाटी, वाव काय मस्त वाटतं ना. तर त्याच्यासाठी काय करावं लागतं, असं पळून जाऊन लग्न करून थोडी ना ह्या सगळ्या गोष्टी मिळतात. त्याच्यासाठी आपल्याला पहिल्यांदा शिकावं लागतं, त्याच्यानंतर आपण स्वतःचं कमवायचं बघायचं असतं आणि त्याच्यानंतर लग्नाचं बघायचं असतं. त्या क्षणिक सुखामागे धावण्यापेक्षा जे आयुष्याचं सुख आहे ना त्याच्या मागे तुम्ही धावा, बघा किती फायदा होतोय. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत मित्र आणि मैत्रिणींनो. माझा सांगायचा उद्देश एवढाच की आई वडिलांना दुखवू नका. आई वडिलांना जर तुम्ही आत्ता दुखावसाल क्षणभरासाठी, तुम्ही आयुष्यभर दुखी राहाल. त्याच्यामुळे आई वडिलांना दुखवू नका, त्यांच्या कुठेही काळजाला ठेस लागन असं काम करू नका. चला मित्रांनो, माझी तुम्हाला जे जे कपल्स आई वडील लग्न करून देतात त्यांच्यासाठी थोडीशी रिक्वेस्ट होती की त्यांनी आईवडिलांच्या म्हणण्यानुसार केलं, ठीक आहे, त्यांचं जीवन सुखाचं आणि आनंदमय झालं. पण ज्या मुला मुलींनी आई वडिलांच्या विरोधात जाऊन केलं त्यांची परिस्थिती आज त्यांनाच माहीत आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. आपलं जीवन कुठंतरी सुखाचं आणि आनंदीमय केलं पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला जर आज माझी आजची जी रिअल स्टोरी आजची जी चाललेली आहे ना त्याच्यावरची ही कथा आहे, जर तुम्हाला आवडली तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला भेटूया आपण अशाच नवीन नवीन रिअल स्टोरीवरती, छान छान कवितांवरती, छान छान कथेवरती नेहमीच मी तुम्हाला भेटत राहणार आहे. तर आपण भेटूया पुढील भागामध्ये.